परमात्मा एक टिमकी नागपूर शाखा उमरेड.
यूट्यूबवर टाकतो ना. नाही.
उमरेड अंतर्गत या शालेमध्ये नरुले साहेब यांचे निवासस्थानी नुकतेच 11:30 वाजता हवन संपन्न होऊन बाबांच्या आदेशाप्रमाणे त्याच निमित्त भगवत कार्याची चर्चा बैठक या ठिकाणी सुरू आहे.
यूट्यूब चॅनल.
या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये चराचरात व्यास करणारी चैतन्य शक्ती, सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी हे या ठिकाणी आपल्या पाठीशी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. सर्व सेवकांचे लाडके गुरु महानत्यागी बाबा जुमदेवजी हे बाबा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. बाबांना वेळोवेळी साथ देणारी आमची लाडकी आई, योग्य ते सेवकांना मार्गदर्शन करणारं आणि आपले आयुष्य उर्वरित देणारे अशा आई हा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. सुंदर असं या बैठकीचे अध्यक्ष साहेब गावंडे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा नमस्कार. या चर्चा बैठकीचे सूत्रसंचालन करणारे लांजेवाजी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. नागपूर आलेले ठाकरे साहेब यांना माझा नमस्कार. सोनटक्के साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले, यांना माझा नमस्कार. तसेच घरवाले साहेबांचे मार्गदर्शक, ज्यांच्या शब्दातून या ठिकाणी आपण या ठिकाणी जमलो, श्रीमान्य बाळसुजी लेंडे साहेब मार्गदर्शक हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा नमस्कार. भरपूर असे बाहेरगावून आलेले मार्गदर्शक, सेवक, सेविका, बालगोपाळ या सर्वांना माझा नमस्कार. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी ही कृपा जागृत केली, सत्यसेवा दुःखी लोकांना वाटून दिली. बाबांनी चार तत्व, तीन शब्दांनी पाच नियमाचं भगवंताला वचन दिलं. सत्यमर्यादित प्रेमाची भीक मागितली. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी परमेश्वराला वचनबंद झाले आणि महान त्यागी बाबा जुमदेवजींनी प्रत्येक सेवकांना ही कृपा दान वाटून निष्काम भावनेने फुकटात वाटून दिली. आणि जो मानव तत्व शब्द नियमाचं पालन करेल त्यांच्याच पाठीशी भगवंत राहील असे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी शब्द सोडले. परमेश्वराची कृपा महान आहे. आपण मानव आहो आणि मानव हा बेईमान आहे. अशाच प्रकारे माझ्या परिवारामध्ये आम्ही सुद्धा ज्यावेळेस मार्गात नव्हतो, एका बेसूरमध्ये हवन कार्य झालं आणि त्या ठिकाणी मी ब्रह्मे साहेबासोबत गेलो, त्या ठिकाणी हवन कार्याला गेलो, मला चांगलं वाटलं आणि म्हणून शण्याने आम्ही तिथे हवन कार्याचा लाभ मिळाला मला. आणि लाभ मिळाल्याच्या नंतर पाटील साहेबांना सांगितलं का आपण या मार्गावर भजन करू बा, म्हणून भजन मंडळ तयार केलं, परंतु मी मार्गात नव्हतो. असं करता करता आमच्या परिवारावर आपत्ती आली. आपत्ती आल्याच्या नंतर ब्रह्मे साहेबांना बोलवण्यात आलं आणि त्यांनी जेव्हा तीर्थ दिलं तर त्या तीर्थाने जेव्हा आराम होत गेला तेव्हा मला असं वाटलं का हा मार्गात अशी कोणती शक्ती आहे. मला थोडाफार भजनाचा अभ्यास होता, पण पूर्णपणे हा मार्गाचा अनुभव नव्हता. 97-96 मध्ये जेव्हा महानत्यागी बाबा जुमदेवजी स्वर्गीय झाले त्यावेळी ब्रह्मे साहेब सुद्धा आले आणि त्यांनी सांगितलं, मामा म्हणे तुम्ही परमात्म्याचे भजन गायता, आमचे बाबा परमेश्वरात विलीन झाले म्हणून चला म्हणे. पण तो लाभ मी घेतला नाही आणि मी सुद्धा गेलो नाही. त्यावेळेस दोनच सेवक आमच्या गावामध्ये होते, ब्रह्मे साहेब आणि वैद साहेब. अशा प्रकारे माहिती होत गेली आणि हा मार्गाचा क्षणामध्ये जेव्हा तीर्थाने समजा माझं दुःख दूर झालं शिरस, माझ्या कुटुंबामध्ये माझ्या पत्नीची डिलिव्हरीची वेळ आली. मी उमरेडले असताना रात्रीच्या टायमामध्ये मी उमरेडला आहो आणि पत्नीची डिलिव्हरीची वेळ आहे म्हणून सणांनी माझे वडील डॉक्टर साहेबाकडे गेले. डॉक्टर साहेब डिलिव्हरीची वेळ आहे म्हणून घराकडे चला. तर डॉक्टरनं सांगितलं म्हणे मी आलं तर डिलिव्हरी होईल, नाही तर नाही होणार का. ह्या शब्दावर माझे वडील नाराज होऊन घरी आले. माझ्या पत्नीने सांगितलं म्हणे मामाजी इकडे तिकडे फिरण्यापेक्षा ब्रह्मे मामाजीला बोलवलं ना सर्व काही बरोबर होईल. आणि म्हणून माझे वडील ब्रह्मे साहेबाकडे जाऊन त्यांना बोलवून आणलं. मी त्यावेळेस उमरेडले होतो, रात्रभर आरामशीनवर आलो होतो लाकडं कापण्यासाठी, तर माझा मुक्काम उमरेडला झाला. आणि माझ्या पिर्या गावामध्ये अशी घटना घडली तेव्हा नानाजी ब्रह्मे साहेब आमच्या घरी आले आणि घरी आल्याच्या नंतर त्यांनी एक तीर्थ बनवलं आणि क्षणामध्ये ते घरून जायला निघले. तर समजा डिलिव्हरी झाली, मुलगी झाली आणि त्याच्या 1.25 महिन्यांनी हा मार्ग आम्ही स्वीकारला. 97 मध्ये सुंदर असं महान त्यागी बाबा जुमदेवजी आशीर्वादाने परमेश्वराच्या कृपेने आमच्या परिवारामध्ये सुख समाधानी मिळाली. जे काही भूतबाधा होतं, पलित होतं, सर्व दूर झालं. आणि भजनाच्या माध्यमातून भरपूर ठिकाणी मला जायला मिळालं, भरपूर असे कार्यक्रम केले. 4-5 जिल्ह्यामध्ये जाऊन आम्ही भजनाच्या माध्यमातून जागवण्याचं कार्य हेच करत आहोत. तर पहा सेवक बांधवांनो, महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आशीर्वादाने, परमेश्वराच्या कृपेने खूप असे चमत्कार होते. छोटासा आम्ही यांच्या गावावरून आम्ही मौद्याला गेलो. मी चनोळ्याले बांधकाम म्हणजे 10 वर्ष राहिलो, बिल्डिंगे बांधत होतो, ठेके घेत होतो. तर नांदवाल्याने, चनोळवाल्याने सांगितलं म्हणे, शाहीर म्हणे चला म्हणे आपण, तुम्ही बी चला म्हणे आमच्यासोबत. म्हणून मी माझ्या मिस्त्रीला घेऊन मौद्याला गेलो. दोन गाड्या होत्या, एक बाया मंडळीची गाडी आणि एक पुरुष मंडळीची गाडी, अशा दोन गाड्या होत्या. आम्ही चनोळ्यावरून मौद्याला गेलो आणि मौद्याला जाऊन क्षणाने परमेश्वराच्या कृपेचा आनंद घेतला. सायंकाळ झाली, वनभोजनाचा कार्यक्रम झाला, सुंदर असं तिथं भेटीगाठी झाल्या सेवकाच्या आणि तिथून आम्ही निघालो. आता निघाल्याच्या नंतर आम्हाला हाच रोड पडते, कोई आपतूर, आपला उमरेड. तर जी आपतूरची शाळा आहे, शाळेच्या 1 किलोमीटर अंतरावर पुढे आमची गाडी पुरुषाची होती आणि मागची गाडी बाया मंडळीची होती. तर मी ड्रायव्हरच्या मागच्या सीटला बसून होतो साईडला. तर जी आपतूरची शाळा आहे, गड्डा आहे त्या शाळेत चक मोठा, त्या अंगी उजव्या हातावर. तर शाळेपासून मागे 1 किलोमीटर अंतरावर, सरासरी 1-1.5 किलोमीटर अंतरावर एक चक्का, गाडीचा चक्का धावताना दिसला मला. पहा, परमेश्वराची किती किती कृपा आहे. तर मी म्हटलं, गाडीचा चक्का समोर पळून राहिला वेगाने आपतूरकडे. आम्ही तिकून येताना गाडीचा चक्का समोर पळून राहिला. मी म्हणलो, कोणाच्या गाडीचा चक्का हो बा? पण परमेश्वराची कृपा महान आहे, हा चक्का पुढे पुढे पळून राहिला ना, एवढी मोठी हा भगवंताचा चमत्कार कसा काय बा म्हणून. पण मला एवढं माहित नव्हतं का आमच्याच गाडीचा चक्का होतो. तर मी म्हणजे खूप गेंगाव, अरे चक्का कोण्या गाडीचा निघाला, चक्का कोणाच्या गाडीचा निघाला. तर शाळेच्या समोर गड्डा आहे, त्या गड्ड्यामध्ये येऊन चक्का पडला. तर मी जेव्हा ओरडत होतो तेव्हा ड्रायव्हरचं लक्ष गेलं. तर ड्रायव्हर जेव्हा ड्रायव्हिंग करते तेव्हा ड्रायव्हरला माहिती झाली का आपल्या गाडीचा चक्का निघाला.
निघला.
तेव्हा त्यांनी गाडी स्लो करत करत आणली, पण आम्हाला थोडासाही धक्का लागला नाही. चक्का त्या गड्ड्यामध्ये पडला, गाडी थांबली आणि जाणाऱ्या येणाऱ्या ज्या मागून गाड्या होत्या, गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या, ते खूप असे म्हणजे ओरडत होते, अरे चक्का कोणाच्या गाडीचा पडला, गाडीचा चक्का कोणाच्या गाडीचा पडला, निघून राहिला. पण जेव्हा मागून सेवक आले, खूप अशी गर्दी झाली त्या ठिकाणी. परमेश्वराची कृपा आणि त्या ठिकाणी भगवंताचा प्रणाम आणि जयघोष. खूप असं तिथं गर्दी झाली. केवढी मोठी परमेश्वराची कृपा आहे बा, कारण तो मौद्याला 26 जानेवारीचा कार्यक्रम आहे.
मी बी धन्य झालो परमेश्वराची कृपा पाहून. आणि काय म्हणलं, कारण इथं काय झालं असतं याची गिनती आहे. आणि त्या ठिकाणी मग ड्रायव्हरने गाडी सुलपाला लावली तीन चक्क्यावर, दोन्ही गाड्या थांबल्या आणि बाया मंडळीला आपटीला गावामध्ये पाठवलं. त्यांनी चहापाणी घेतली. ड्रायव्हरनी दुसरी गाडी घेऊन सगळ्यांनी उमरेडला गेले. त्या जे काही समजा घडामोड झाली ती घडामोड करून चक्का त्या ठिकाणी आणून लावला. अशी परमेश्वराची कृपा महान आहे, अपरंपार आहे. आणि म्हणून बोलणारे भरपूर आहे, अनुभव सांगण्यासाठी भरपूर काही आहे. तर बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम माझ्या परिवारात मी चालण्याचा प्रयत्न करीन. बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमाचं पालन तुम्ही बी कराल, एवढंच बोलून मी माझे दोन शब्द याच ठिकाणी संपवतो. सर्वांना माझा नमस्कार.